हाय मित्रांनो, कसे आहात? सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मी आलो होतो माझ्या बाबांच्या गावाला, म्हणजेच माझ्या मम्मीच्या वडिलांच्या गावाला. पित्राचं जेवण होतं. तर पित्राचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही जाणार होतो पैठणला एकनाथ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. मामाच्या गावाकडची मजा एक वेगळीच असते. हा माझ्या मामाचा आणि बाबांचा वाडा होता. खूप मोठा वाडा होता. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आम्ही जाणार होतो पैठणला समाधीवर दर्शन घेण्यासाठी. माझा मामाचा मुलगा साई आणि मी, आम्ही दोघं बाहेर आलो गल्लीमध्ये. बघितलं तर काय, गल्लीमध्ये कोणीच नव्हतं. इकडं तिकडं बघितलं, सारी गल्ली खाली होती. मग माझ्या मामाची गाडी पार्क केलेली होती, स्विफ्ट गाडी. मग गाडीमध्ये सगळेजण बसले. माझा चुलत भाऊ, माझ्या मामाची मुलगी स्वरा, माझा मामाचा मुलगा साई, मामा आणि मी आणि माझी मामी निघालो पैठणला. त्यानंतर आम्ही निघालो पैठणला, म्हणजे एकनाथ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आणि नाथसागर पाहण्यासाठी. तिथं आम्ही खूप मजा करणार होतो. खूप म्हणजे खूप मजा करणार होतो. हा मामा माझा मोठा मामा सोमनाथ मामा. मामा असल्यावर भाषेला कोणत्या गोष्टीची कमी नसते. मामा असतो म्हणजे तर भाषेची पावर असते. मग माझी सगळी फॅमिली मस्त सगळ्यांना हाय करते. कमेंटमध्ये सगळ्यांनी हाय करा आणि सगळे एन्जॉय करत, गाणे ऐकत, गप्पा मारत आम्ही निघलो होतो पैठणला, म्हणजेच आपल्या मंदिराकडे दर्शन करण्यासाठी. त्यानंतर एका पेट्रोल पंपावर थांबून आम्ही गाडीमध्ये डिझेल टाकून घेतले. हजार रुपयाचे डिझेल टाकून घेतले होते. त्यानंतर आम्ही डायरेक्ट मंदिरात आलो आणि गाडी पार्क केली. गाडी सावलीत लावली आणि सगळेजण गाडीतून उतरले आणि निघाले मंदिराच्या दिशेने. मग आम्ही सगळेजण मंदिराजवळ आलो. मंदिराजवळ आल्यानंतर आम्ही गंगा नदीचे दर्शन घेण्यासाठी गेलो आणि हातपाय धुण्यासाठी गेलो. हातपाय धुण्यानंतर आम्ही दर्शन करायला जाणार होतो. मग आम्ही फायनली गंगा नदीजवळ आलो. बघितलं तर काय, भरपूर लोकं होती तिकडं. आंघोळ करण्यासाठी आले होते, हातपाय धुण्यासाठी आले होते आणि गंगा नदीचे दर्शन करण्यासाठी आले होते. पाणी एकदम स्वच्छ होतं आणि भरपूर होतं. भरपूर म्हणजे भरपूर होतं, लिमिटच्या बाहेर पाणी होतं. मग आम्ही सगळेजण गंगा नदीचे दर्शन घेतले, पाया पडले, हातपाय धुतले. आता आम्ही निघणार होतो मंदिरात दर्शन घेण्यासाठी. त्यानंतर आम्ही मंदिरात प्रवेश केला, कारण इथे एकनाथ महाराजांची समाधी आहे. हे दर्शन करण्यासाठी आम्ही आलो होतो. त्यानंतर आम्ही समाधीजवळ आलो. मंदिर एकदम खूप छान होतं. मंदिराला बघून खूप प्रसन्न वाटलं. मग आम्ही उभं राहिलो आणि आतमध्ये घुसलो दर्शनासाठी. खाली पहिले सगळ्यात अगोदर मी दर्शन घेतले चरणाशी. मग आतमध्ये निघालो. बघितलं तर काय, खूप गर्दी होती. सगळ्यांना रांगेत उभं राहून दर्शन करण्यासाठी जावं लागत होतं. मग आम्ही रांगेत उभं राहिलो आणि दर्शनाला लागलो होतो. मग त्यानंतर आम्ही समाधीजवळ आलो आणि माझी फॅमिली सगळे दर्शन घेत होते. माझ्या मामाने पण दर्शन घेतलं आणि मी पण दर्शन घेतलं. मन खूप प्रसन्न झालं. त्यानंतर आम्ही गाडीत बसून निघालो दर्शन झाल्यानंतर जायकवाडी धरणाकडे. जायकवाडी धरणाला नाथसागर हा नाव दिलं होतं. खूप मोठा धरण आहे. मग आम्ही सगळ्यात अगोदर पाण्याच्या दरवाजेजवळ पोहोचलो, कारण इथून पाणी सोडलं जातं धरणाचं. खूप मोठं धरण आहे आणि पाण्याचे सतरा दरवाजे ओपन केले होते आणि पाणी सोडलं होतं. लोक पण सगळेजण खूप आनंद घेत होते. थंडी हवा होती. सगळेजण फोटो काढण्यात व्यस्त होते आणि आम्ही पण तिथं फोटो काढलो. मग इच्छा झाली पलीकडच्या साईडला जाण्यासाठी. मग आम्ही सगळेजण निघालो पलीकडच्या साईडने. गाडीमध्ये बसलो आणि सगळेजण निघाले पलीकडच्या साईडला, कारण खूप भारी वाटत होतं पुलावर जाताना. एकदम मस्त पाणी होतं, स्वच्छ पाणी होतं आणि थंड हवा लागत पण होती. मग निघालो आम्ही पलीकडच्या साईडने आणि जाणार होतो. बघितलं तर काय, पुलावर एकदम गर्दी होती. सगळ्यांना हॉर्न वाजत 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 सगळ्याला साईड काढत आम्ही निघालो.
मग त्यानंतर आम्ही आलो पलीकडच्या साईडला. खूप मस्त वाटत होतं, कारण इथं ज दरवाजे जवळून दिसत होते. मग दरवाजाला आम्ही झूम करणार होतो, बघूया कसं वाटतं. मग आम्ही दरवाजाला झूम केलं, बघा किती भारी वाटतं, एकदम मस्त वाटत होतं. मग मी माझ्या दीदीसोबत एक सेल्फी काढली. मग दीदी आणि माझा चुलत भाऊ यांनी एक फोटो काढला. माझा मामा आणि माझी दीदी त्यांचा एक फोटो. मग मामा आणि मामीनी फोटो काढला. त्यानंतर आम्ही सर्वांनी एक ग्रुप फोटो काढला. त्यानंतर आम्ही आलो डायरेक्ट नाथसागर धरण बघायला. आता इथून वरती जाणार होतो. मग आम्ही फायनली सगळ्यात वर आलो. दहा मिनिटांमध्ये आम्ही सगळेजण वर आलो. मग आम्ही आलो धरण बघायला. तुम्ही बघू शकता, धरण एकदम खूप भरलेलं आहे, लिमिटच्या बाहेर भरलेलं आहे, एकदम फुल भरलेलं आहे. खूप स्वच्छ पाणी आणि सगळे लोक आनंद घेत होते, तुम्ही बघू शकता. मग त्यानंतर आम्ही खाली आलो आणि एन्जॉय करणार होतो, पाण्यासोबत मस्ती करणार होतो सगळे फॅमिली. आणि आम्ही बसलो खाली आणि बघत होतो, मस्त पाणी होतं, एकदम स्वच्छ पाणी होतं. त्यानंतर पाण्यामध्ये पाय टाकलं, खूप मस्त वाटत होतं आणि थंड वाटत होतं. खूप एन्जॉय केला माझ्या फॅमिलीनी आणि मी खूप मस्त एन्जॉय केला. त्यानंतर बघितलं तर काय एकदम फुल गर्दी होती तिथं, पण मस्त वाटत होतं. मग मी यांचा फोटो काढला एक. मग मी एक सेल्फी घेतली. त्यानंतर आम्ही डायरेक्ट निघालो घरी, म्हणजेच आपल्या छत्रपती संभाजीनगरला. हाय मित्रांनो, कसा वाटला माझा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you so much आणि सर्वांनी काळजी घ्या.